श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आयुष्यभर पैसा आपल्या घरात राहील फक्त हे तीन बदल तुमच्या घरामध्ये करणे गरजेचे आहे. घरातील लोक पैसे कमवतात परंतु पैसा टिकत नाही असे अनेकदा घडते. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरातील पैशाची चणचण ही कायम भासते. कधी कधी तर खर्च भागवण्यासाठी कर्जही घेण्याची वेळ येते. वास्तुशास्त्रामध्ये वास्तुदोष असल्यामुळे अशा अडचणींना सामना करावा लागतो. घरातील लोक पैसे कमवतात परंतु टिकत नाहीत असे अनेकदा घडत असते. त्यासाठी काही उपाय करणे गरजेचे आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्यामुळे अनेकदा असं घडत असतं. ही नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी आणि घरातील पैशाची चणचण कमी व्हावी यासाठी ज्योतिषशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या आहेत. या गोष्टी केल्यास घरात सुखसमृद्धी नांदते आणि पैसाही टिकून राहतो. घरात पैसा खेळता राहावा यासाठी मुख्य दरवाजावर हळदीने एक स्वास्तिक काढावे. हे स्वास्तिक दक्षिणवर्ती असले पाहिजे. या स्वास्तिकामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते असे म्हटले जाते. घरातल्या ईशान्य कोपरा सर्वाधिक शुभ मानला जातो. या ठिकाणी तुम्ही पूजास्थळ करावे किंवा या भागात माता लक्ष्मीचा फोटो ठेवावा. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम राहील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे घर नेहमी स्वच्छ ठेवा. खराब झालेल्या मूर्त्या घरात ठेवू नका. तसेच बंद घड्याळ, तुटलेले बूट, चप्पल घरात असतील तर लगेच फेकून द्या. या वस्तू घरात असल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाण्याची शक्यता आहे. या वस्तू घरातून काढल्या नाही तर घरामध्ये वादविवाद होतात. त्यामुळे नेहमी घरामध्ये स्वच्छता ठेवा आणि तुटले फुटलेल्या वस्तू फेकून द्या. अगदी सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.